नमस्कार मंडळी आताच्या ठळक बातम्या आजच्या टॉप पंचवीस ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे उद्यापासून सर्वांनाच खुश खबर दोन हजार चोवीस काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी प्रतीक्षा संपली अखेर उदयनराजेंना साताऱ्यातून बीजेपीने उमेदवारी केली जाहीर मोठी बातमी मनोज जरांगे पाटलांच्या सहकार्यांवर प्राणघातक हल्ला अवघ्या देशाचे महाराष्ट्राकडे डोळे हे ओपिनियन पोल आणि भाजपाचं वाढलं टेन्शन माड्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का माजी आमदारांनी दिला राजीनामा सव्वीस ला आणि शरद पवारांना राष्ट्रवादीत कर बारामतीत अजित पवार डमी उमेदवार म्हणून अर्ज दाखल करण्याची शक्यता बँक खाते धारकांना धक्का कर्ज राहिलं दूर खाता खात्यातून काढता येणार नाही सुद्धा अवघे पंधरा हजार रुपये ज्वारीची भाकर गोड दहा ते वीस रुपयांनी स्वस्त ग्राहकांना दिलासा शेतकऱ्यांना मात्र बसणार फटका एलपीजी ग्राहकांसाठी अच्छे दिन बारा सिलेंडर वर तीनशे रुपयांची मिळणार सोडून सत्तर राम मंदिरानंतर आता काय भाजपाचा जाहीरनामा उद्या होणार प्रसिद्ध शिंदेसाठी बॅड न्यूज शिंदेच्या कामकाजावर किती लोक समाधानी सर्वेतून नुकसानग्रस्तांचे उदार जिल्हा अधिकाऱ्यांकडून जामनेर तालुक्यातील अवकळीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी जळगाव नुकसानीचा पंचनामा झाला महिनाभरानंतरही भरपाई नाही उच्च दाबाने वीज पुरवठा खंडित चला तर बघूया समोरची सर्वात नाही शेतकऱ्यांना केवायसी साठी मोजावे लागतात पैसे अनुदानासाठी सोसावा लागतोय भूर्दंड चला तर बघूया समोर सर्वात महत्त्वाची बातमी पशु मालकांना उगा टॅगिंग करून घ्या पंधरा तारखेपर्यंत मिळणार अनुदान चला तर बघूया समोर सर्वात महत्त्वाची बातमी संशोधकांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावर चला तर बघूया समोर सर्वात महत्त्वाची बातमी बावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा चला तर बघूया समोर सर्वात महत्त्वाची बातमी दुष्काळी अनुदानापासून शेतकरी आतापर्यंत वंचित सोयाबीनवर करपारोग हो अनुदान मिळेना चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांनी कापूस विकल्यानंतर सुद्धा वाढले दर आर्थिक फटका बसला शेतकऱ्यांना चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी पोखरदारमध्ये एकशे अठरा लाभार त्यांच्या खात्यावर पाच लाख नव्वद हजार रुपये जमा आता लेक लाडकी या योजनेमध्ये मुलींचे होणार सक्षमीकरण चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी सोयगाव दुष्काळग्रस्तांच्या निधीचे संकेतस्थळ पडले बंद शेतकरी त्रस्त बारा हजार शेतकऱ्यांची ई केवायसी रखडली अनुदानाची रक्कम मिळेना चला तर सर्वात महत्वाची बातमी एक हजार अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा चला तर बघू या महत्वाची बातमी तेवीस हजार सातशे बावन गाठपीडग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरी निराशा लोकसभा निवडणुकीच्या लहरीपणामुळे शेतकरी पिकांची आसाडी होत असल्याने प्रचन नावा हो शेतात राबणारा शेतकरी राशी आलेला घासिराव शेतकऱ्यांना आर्थिक भावा देण्याची गरज व्यक्त होत आहे त्याचवेळी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांची कोणी ऐकायला हवे असून तेवीस हजार सातशे बावन्न गाठपीडग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यात आले आहे चला तर सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना पीएम किसानचे हप्ते अधूनमधून मिळू लागले आहेत पाच लाख लाभार्थी आणि केवळ दीड लाख शेतकऱ्यांना मिळाले सलग गपते गांधप्रभा हा समोरती सर्वात महत्त्वाची बातमी अवकाळी पावसाच्या सर्वेचा फटका शेतकरी मदतीपासून वंचित पिंपळकुटा परिसरातील चित्र तहसीलदारांकडे केल्या तक्रारी नागरभृवा हा समोरती सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा गेल्या वर्षी ओला दुष्काळ या वर्षी खरीपातील पावसाअभावी कोरडा दुष्काळ सतत दोन वर्षे शेतकऱ्यांना शेतीत लावलेला खर्च सुद्धा निघाला नाही आणि महावितरणाने शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे वीज बिल सरसकट माफ करावे अशी मागणी होत आहे पिकांच्या कोणत्याही अवस्थेत नुकसान झाल्यास शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची विमा कंपन्यांना विमा कंपन्यांचा शंभर टक्के भरपाई देण्याचा विरोध शिंदखेड राज्यात फक्त नऊशे एकवीस हेक्टरवरील शेतकऱ्यांना बागायती दुष्काळी मदत असे करूनही जिल्ह्यातील शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित तालुक्यातील सर्व डाऊन मुळे शेतकरी शेतकऱ्यांचे दुष्काळी काळजी घ्या शेतकऱ्यांचाळीस दिवसात लाखो रुपयांची कमाई रोह याच्या संचलिका फेकल्या गोताळ्यात धक्कादायक व्यक्ती विहिरी गायगोठे पानंद रस्त्या बंदी होत्या सिंके राजा तहसीलदार दोन सहकार्यांसह एसबी चे जाळ्यात पस्तीस हजारांची लाच घेताना रंगे हात पकडले सहा दिवसांपासून हे केवायसी चे पोर्टल बंद शेतकरी सापडला अडचणीत अनुदानासाठी शेतकऱ्यांची फरफट खरीपातील नुकसान भरपाई सुद्धा मिळेना देळगावराच्या सह हो, सहा गावात गारपीट